घटक याच्यामध्ये काम करतात त्यांच्यामध्ये आम्ही समन्वय ठेवून काम करू. पर्यटनाचा सगळ्यात मोठा आराखडा, जसं ते बोलले की मी चान्स मध्ये त्या तालुक्याला पर्यटनाच्या निमित्ताने पाहिलेले आहे, तर नक्की त्यांनी काय त्याच्यामध्ये आपल्या भूमिका ठेवलेली आहे, काय त्यांचं म्हणणं आहे. शेवटी हा फार एकदाच होणारी हा कस्टमर प्लॅन आहे, हा एकदाच होणारी घटना आहे, वारंवार तुम्हाला तालुका मांडता येणार नाही पर्यटनाला. त्यामुळे जे काय करायचंय ते एकत्रपणे बसून केलं पाहिजे. त्यामुळे त्यांनी जे काही गोष्टी मांडलेल्या आहेत आणि मलाही काही गोष्टी समजून घ्यायच्या, जसं मी विज्ञान, अंतराळ आणि स्पेसच्या बाबतीमध्ये बोलून ते बोलले की एक नवीन आपल्या मुलांना शिक्षण प्रणाली चालू होते अख्ख्या भारतातली, तर त्यासाठी आम्ही आपण सगळे एकत्रपणे सकारात्मक काम करू. तसं बसून काही गोष्टीचा डायलॉग या अर्धा तासात झाला की मला 5 तारखेला मुंबईच्या दिशेने जाता येईल. तर मी ठरलो होतं की ज्या दिवशी मुख्यमंत्र्यांची शपथ किंवा आम्हाला बोलवत आहे त्याच्या आदल्या दिवशी आपलं दरवेळेप्रमाणे त्यांना फोन करायचा, त्यांची जाऊन भेट घ्यायची, त्यांच्याशी बोलायचं आणि त्याच्यावर चर्चा करून पुढे जायचं.